डीजे बंद केल्याच्या जुन्या वैमनस्यातून युवकावर कोयत्याने केला हल्ला. मोबाईलवर स्टेटस लावून केले होते जीवे मारण्याचे आवाहन. मूल तालुक्यातील जुनगाव येथील घटना. मूल पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या व पोंभुर्णा तालुक्यातील जुनगाव येथे डीजे बंद केल्याच्या जुन्या वैमनस्यातून गावातील युवकाने तरुणावर हल्ला चढवल्याने तरुण जखमी झाला आहे. सदर घटना रविवारला रात्री 8:30 वाजताच्या सुमारास जुनगाव येथे घडली. या साईनाथ नामदेव पाल, वय वर्ष 40 असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे, तर हिमालय जीवनदास गेडाम, वय 32 वर्षे असे आरोपीचे नाव आहे. तर बघूया समोरच्या बातमीमध्ये कशा पद्धतीने स्टेटसवर त्याने धमकी दिली होती.
बेटा, तुमने दुश्मनी तो मोल ली है मुझसे, जितना समझाना था उतना समझा दिया. अब तुझे हथियार से ही समझाना पड़ेगा बिरसा मुंडा चौक में.
मारूंगा रे, मारूंगा रे, मारूंगा जरूर अपने बछड़े.
साईनाथ पाल, 30 तारखेच्या अगोदर तू जर माफी जर मागलास चौकात येऊन, जसे तू माझे दोन बॉक्स बंद करायला लावलास, तसाच त्या चौकात येऊन जर माफी जर मागलास तर तू वाचशील, नाहीतर तू भगवानले प्यारा होशील.
दिनांक 28-29च्या दरम्यान डीजेच्या वादावरून एका युवकाने मोबाईलवर स्टेटस टाकून एका गावातील एका युवकाचा धारदार शस्त्राने त्याच्यावर हल्ला केला होता आणि त्याच्यावर मूल पोलिसांनी कारवाई केलेली आहे. आपण आता मूल पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. मूल पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मेश्राम साहेब, आपण यांच्याकडून माहिती घेऊ नेमकं कशा पद्धतीनं काय कारवाई झालेली आणि कशा पद्धतीने त्याने काय केलं होतं. सांगा नेमकं कशा पद्धतीने झालं.
दिनांक 28 तारखेला रात्री आम्हाला जुनगाव येथील पोलीस पाटलाने सांगितलं फोन करून की
हो, सांगा.
की गावामध्ये झगडा झालेला आहे आणि नंतर मग आम्ही तिथं जाऊन त्यांनी म्हटलं की कोयत्यानं हल्ला हल्ला केलेला आहे, तुम्ही पटकन या. त्यामुळे आम्ही मग तिथे गेलो. गेल्यावर समजलं की तिथे आपला साईनाथ पाल याने महाशिवरात्रीच्या वेळेस हिमालय जीवनदास गेडाम याचा चौकात लावलेला डीजे त्यांनी एक मुलांची एक्झाम आहे, तुम्ही आता बंद करून द्या किंवा आवाज कमी करा, या कारणाने त्याला ते बंद केलं. तर याला तो जो आरोपी आहे जीवन आपला हिमालय गेडाम, याला त्या गोष्टीचा राग आला की मी या डीजेसाठी पैसे खर्च केले. ॲक्च्युली त्याने त्या डीजेसाठी काही ऑर्नमेंट आणले होते, फटाके आणले होते, त्याला ते सेलिब्रेट करायचं होतं, पण याच्यामुळे तो सेलिब्रेट करू शकला नाही. त्यामुळे तोच त्याला राग मनात धरला की याच्यामुळे मला माझा डीजे बंद झाला आणि मला नाचायला भेटलं नाही. ॲक्च्युली त्याला नाचायला चांगलं आवडतं. जेव्हा मी तपासायला पकडलं तेव्हा विचारलं तर तो सांगत होता की मला नाचणं खूप आवडते आणि त्यामुळं मला नाचायला भेटलं नाही आणि माझे पैसेसुद्धा वाया गेले. याला मला सबक शिकवायचा आहे याम्हणून त्याने मग एकदम त्याने माझी माफी मागावं किंवा मग मी त्याला काहीतरी जीवाशी ठार मारेल या उद्देशाने त्याने व्हिडिओ पण बनवले होते, ते स्टेटस व्हायरल पण केले आणि तपासामध्ये मग आम्ही ते आता कलेक्टसुद्धा करत आहे. तर हे छोट्याशा वादावरून यांनी एवढा मोठा प्रकार केलेला आहे आणि आता तपास चालू आहे. आरोपी आता पिशरमध्ये आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सर, याच्यावर आता अद्याप कोणता गुन्हा दाखल झालेला आहे, आपण सांगू शकता?
यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आणि कोयता वापरल्यामुळे 425 आर्मेट लावलेला आहे आणि त्या पद्धतीने आमचे जे जसे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या मार्गदर्शन आम्ही तपास चालू आहे.
मूल पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याच्यावर पुढील तपास करत आहेत. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता मनीष लक्ष्मण, मूल चंद्रपूर.